देवास, मध्य प्रदेश देवास जिल्ह्यामध्ये एक छोटंसं शहर आहे, त्याचे नाव नेमावर आहे. इंदूरपासून सुमारे एकशे अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर असलेल्या या गावात सुमारे एक हजार दोनशे एक्केचाळीस कुटुंब राहतात. राज्यासह संपूर्ण देश कोरोनाच्या दुसऱ्या लाटेशी झुंजत असताना या हत्याकांडाची कथा नेमावर हत्याकांड कथा रचली जात होती. अकरा मेच्या आसपासच्या दिवसात कोरोना शिगेला पोहोचला होता आणि दररोज शेकडो मृतदेहांवर अंत्यसंस्कार केले जात होते. दरम्यान इथं राहणारे सुरेंद्र सिंग चौहान आणि रुपाली यांच्यात प्रेमसंबंध सुरू होते. दोघांमध्ये अनेक दिवसांपासून नात्यावरून वाद सुरू होता. वास्तविक रुपालीचा प्रियकर सुरेंद्र याने नुकतेच दुसऱ्या मुलीसोबतचे नाते फायनल केले होते. सुरेंद्रचं लग्न होणार होतं. त्याची मैत्रीण रुपालीला याचा राग आल्याने त्यांच्यात भांडण सुरू होतं. सुरेंद्र यांचा अकरा मे रोजी वाढदिवस होता. त्याच रात्री त्याची मैत्रीण रुपालीसोबत लग्नाच्या मुद्द्यावरून भांडण झालं. भांडणानंतर रुपालीने बनावट इंस्टाग्राम I D तयार करून सुरेंद्रच्या मंगेतराचा फोटो तिच्या मोबाईल नंबरसह अपलोड केला. फोटो अपलोड होताच सुरेंद्रच्या मंगेतराचे फोन येऊ लागले. हा प्रकार सुरेंद्रला कळताच त्याने रुपालीकडून बदला घेण्याचा विचार केला. सुरेंद्रने तेरा मे रोजी रुपालीला फोन करून त्याला भेटण्यासाठी आपल्या शेतात बोलावले. रुपाली शेतात पोहोचल्यावर सुरेंद्रनं तिची हत्या केली. एवढंच नाही तर रुपालीची हत्या केल्यानंतर सुरेंद्रने रुपालीची आई, बहीण आणि चुलत भावांनाही शेतात बोलावून सर्वांची निर्घृण हत्या केली. सुरेंद्रनं आधीच याची आखणी केली होती. सुरेंद्रने पाचही जणांची हत्या करून शेतात दहा फूट खोल खड्डा खणून मृतदेह त्यात पुरला. सुरेंद्रनं यासाठी आधीच तयारी केली होती. सोबत जेवण आणि मीठही आणलं होतं, जेणेकरून मृतदेह लवकर वितळता येतील. हत्येनंतर आरोपी चतुराईने पळून जाण्याचा मार्ग शोधू लागला. दरम्यान रुपालीचा भाऊ संतोष आणि बाहेर काम करणारा बहीण भारती हे रुपाली आणि त्याच्या कुटुंबियांशी बोलू शकले नाहीत. एक ते दोन दिवस उलटूनही रुपालीचे भाऊ बहीण कुटुंबियांशी संपर्क होऊ शकला नाही, तेव्हा ते घरी आले. घरी पोहोचताच रुपालीच्या घरी कुणीच दिसलं नाही. यानंतर रुपालीचा भाऊ आणि बहीण पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले आणि त्याच्या कुटुंबियांच्या बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. या प्रकरणात नवा ट्विस्ट आल्याने पोलीस आरोपीचा शोध घेत होते. खरं तर याच दरम्यान रुपालीची बहीण भारती हिला रुपालीच्या फोनवरून मेसेज आला.
या मेसेजमध्ये भारतीला रुपाली आणि तिच्या कुटुंबाचा शोध घेऊ नका असं सांगण्यात आलं होतं. रुपालीचे लग्न झाले असून ती खूप आनंदी असल्याचं मेसेजमध्ये स्पष्टपणे लिहिलं. रुपालीची बहीण भारती हिला या मेसेजचा संशय आल्यानं तिनं पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी रुपालीच्या फोनचे लोकेशन ट्रॅक करण्यास सुरुवात केली. मानवी तस्करीच्या संशयावरून पोलिसांनी भोपाळ, सिहोर आणि खंडवा येथील लाल दिव्याची चौकशीही केली. रुपालीच्या फोनचे लोकेशन सतत बदलत असल्याचं पोलिसांना आढळून आले. पोलीस फोन ट्रेसिंग दरम्यान पोलिसांना एकदा इंदूरजवळील चोरल डॅम इथं फोनचे लोकेशन सापडले. यानंतर पोलिसांना संशय आला की जर एखादी व्यक्ती आपल्या कुटुंबापासून लपण्याचा प्रयत्न करत असेल तर तो पिकनिक स्थळी कशाला जातो? यानंतर कोणीतरी तपास दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न करत असल्याचा संशय पोलिसांना आला. तपासादरम्यान पोलिसांनी सुरेंद्रच्या मित्राला संशयावरून ताब्यात घेतले. पोलिसांनी सुरेंद्रच्या मित्राची कडक चौकशी केली असता मित्राने संपूर्ण सत्य उघड केलं. यानंतर या संपूर्ण खून प्रकरणाचे रहस्य पोलिसांसमोर उलगडले. या हत्येतील मुख्य आरोपी सुरेंद्र, त्याचा भाऊ वीरेंद्र, विवेक तिवारी, मनोज, करण, राजकुमार आणि राकेश यांना पोलिसांनी अटक केली. तसेच शेतात पोहोचल्यानंतर मृतदेह बाहेरही काढण्यात आले. वास्तविक नेमावर खून प्रकरणानंतर इथंही राजकीय सहानुभूती पाहायला मिळाली. नुकतेच प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष कमलनाथ नेमावर इथं पोहोचले होते आणि त्यांनी पीडितांच्या कुटुंबांची भेट घेतली होती. याशिवाय संपूर्ण प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्याची मागणी सरकारने केली आहे. काँग्रेसच्या वतीने कमलनाथ यांनी पीडितेच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांच्या मदत देण्याची घोषणा केली. मृताचे कुटुंब गोंड जातीचे आहे. अशा परिस्थितीत गोंडवाना गणतांत्रिक पक्षाचे प्रमुख बलवरसिंग तोमर यांच्याकडून या प्रकरणाचा तपास करण्यासाठी पोलिसांवर दबाव आणला जात होता. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू डी एस डी वर्ल्डच्या पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.